हे पहा, आज आलोय आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे भंडारदरा डॅम पाहायला.
हा हा हा.
पाणी इड एकदम भारी आहे आणि हे पहा, इड आमरेला फॉल खाली.
हा, ऐक ना भाऊ, ऐक ना, आता एवढं लांब आलोच ना, एका डुबकी मारून आलो ना मी.
हा,
तुम्ही चला मला सांग करा.
तुला याच्यासाठी तिकडे घेऊन आलोय का? एवढा हातभर जरी खाली जर गेला ना, बॉसचा खाऊन घेतील मासा. आवडलं मोठं मोठं मासा आहेत बाईला आवडलं इडची. आणि तुमची आली ही झक मारी, याच्यासाठी तुम्हाला घेऊन आलोय का इकडं? बधीर सारखी नाटकं करते ती. नाही, मला नाही करायची. नाही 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 नाही. मला वाटलं तुला बी आंघोळ करायचे काय. नाही नाही नाही, मला नाही करायची. चाल.
या इंग्रजांचा गेला का ना बुवा?
हा, मला तेच वाटत आहे. भारी आहे ना?
याला ट्रेनिंग ट्रेनिंग नाही.
टेरिंग नाही, असंच आहे, असंच आहे.
काय चोरायचा बिरायचा बी येतंय का काय?
नाही ना, नाही ये रे पाहतोय.
ऐक ना भाऊ, मच्छरदाणी आणलं असं आपण फक्त मासा धरला असं.
माझं जरा आलो का इकडे आपण? बधीर हो फिरायच्या नाव काय आईला काय सांगू मी तुम्हाला. गपचूप चला पटापट चला. भाऊ, एक फोटो काढून दे ना मला.
हा.
हे पाय, या आमरेला फॉल आहे ना काय खालचा, ह्या मस्त आला पाहिजे.
द्या ना इकडे द्या.
हा. इकडे फोन करतोय का? मरल ना मी पडलो तर याच्यामध्ये. काय अक्कल बिक्कल आहे का नाही तुला?
धर तू आपण.